नमस्कार सर्वांना. चला विद्यार्थ्यांनो, आपण दशांश अपूर्णांक व त्यावरील मूलभूत क्रिया मागच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेल्या आहेत. तर दशांश अपूर्णांक व त्यावरील मूलभूत क्रिया याच्यावर दोन प्रकरण आहेत, प्रकरण चौथा आणि प्रकरण पाचवं. प्रकरण चौथ्यामध्ये पण आपण त्याच्यावरच्या मूलभूत क्रिया पाहिलेल्या आहेत. प्रकरण पाचव्यामध्ये आपण त्याचं रूपांतर पाहत आहोत की व्यवहार्य अपूर्णांकाचं दशांश अपूर्णांकात आणि दशांश अपूर्णांकाचं व्यवहार्य अपूर्णांकात रूपांतर कसं करायचं. तर पहा, दशांश अपूर्णांक किंवा अपूर्णांक, व्यवहार्य अपूर्णांक जर नीट समजला तर पुढचे जे क्रिया आहेत त्या क्रिया करायला आपल्याला सोपं जाते. तेव्हा सर्वजण इकडे लक्ष द्या. चला आपण पाहूया प्रकरण पाचवं, दशांश अपूर्णांक व्यवहार्य अपूर्णांक यांचं एकमेकांत रूपांतर, याच्यामधला स्वाध्याय 5.2 या ठिकाणी अभ्यासणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. प्रत्येक गणित खूप महत्वाचं असतं, प्रत्येक गणित वेगळ्या पद्धतीचं असतं, तेव्हा लक्ष देऊन सर्व व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा आणि हे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना किंवा तुमच्या पाहुण्यांना ते शेअर करा, पाठवा आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा आणि जर कोणी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर सबस्क्राईब करा. चला स्वाध्याय 5.2 मधलं पहिलं उदाहरण पाहू आपण. 12.116 चे दशमान मूल्य आहे, म्हणजे 12.116 दिलेले आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये. आता त्याचं आपल्याला दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचं आहे. तर पहा, 12 हा पूर्णांक आहे, प्रत्येक पर्यायामध्ये 12 पूर्णांक आहे. आता पुढचं जे 116 आहे याच आपल्याला दशांश, तर पहा 16 ने एकला भाग दिला, भाग बसत नाही, भाग दिला दशांशचा, अलीकडे पूर्णांक शून्य लिहायची पद्धत आहे. पहा तर दशांशचा भाग दिला, दशांशचा भाग दिल्यावर शून्य आला, 10 झाले, तरी परंतु 16 पेक्षा लहानच आहे, भाग बसत नाही म्हणून भाग शून्याचा बसला. शून्याचा भाग बसला की परत पुन्हा शून्य आले, 100 झाले, 16 सखी 96, 4 उरले, 100 मधून 96 गेले, 4 उरले, पुन्हा 4वर किती आले, शून्य आला, 40 झाले, 16 दुने 32, 16 दुने 32 आले, 8 उरले, पुन्हा शून्य आला, 16 पंचे 80, म्हणजे 0.0625. बघा हे शून्य जे आहे ते पूर्णांक आहे, कोणता आहे 12 पूर्णांक आणि दशांश चिन्ह हे शून्याच्या जागेवर आपण लिहिलं होतं कारण इथं आहे पूर्णांक, पूर्णांक असताना शून्य लिहायची गरज नाही. 12.0625, पर्याय क्रमांक 3. दुसरं उदाहरण अभ्यासू. 0.04 या संख्येला व्यवहारी अपूर्णांकात कसे लिहाल? दशांश अपूर्णांकात दिले, व्यवहारी अपूर्णांकात. तर पहा 0.04, दशांशच्या पुढे दोन स्थळ आहेत. मी तुम्हाला याच्या अगोदर सांगितलं होतं, दोन स्थळ, जेवढे स्थळ असेल तर एक फक्त ट्रिक्स लक्षात ठेवायची, दोन स्थळ आहेत ना म्हणून एक खाली एकाच्या पुढे दोन शून्य द्यायचे, 100 झाले. आणि वरी जेवढे राहिलेले अंक आहेत ते वर किती अंक आहेत ते 04, 04 म्हणजे अलीकडचं शून्य लिहायची गरज नाही, वर लिहायचा 4 झाला. हा झाला व्यवहारी अपूर्णांक 4/100. पण आता पाहायचे 4/100 पर्याय आहे का कुठं? नाही. मग आपण काय करू, त्याला संक्षिप्त करू. 4 1 4, 4 दुने 8, 2 उरले, 4 पंचे 20, म्हणजेच 1 वर आलं 1 आणि खाली आलं 25, म्हणजे 1/25, पर्याय क्रमांक डी. 5.2 मधला तिसरा उदाहरण अभ्यासू आपण. 19.01 छेद 57.03 ही संख्या अतिसंक्षिप्त रूपात लिहा. तर पहा, अतिसंक्षिप्त रूपात लिहिताना आपण पर्याय पहा नीट पहा, 1/3, 2/5, 1/4 आणि 193 छेद 573. तर पहा, आपण एक पहिल्यांदा काय करू, ह्याचे दशांश काढून टाकू. ह्याचं 2 स्थळ पुढे सरकू म्हणजे निघून जाईल, मग ह्याचा पण 2 स्थळ पुढे सरकला निघून जाईल, म्हणजे किती आलं 1901 छेद 5703. तर पहा, नीट संख्याचं जर निरीक्षण केलं तर तुमच्या एक लक्षात येईल की 19 ने ह्या 57 ला भाग जाते, 19 त्रिक 57, आणि ह्या 1 ने पण 3 ला भाग जाते. म्हणजे पहा, वरच्याच्या तिप्पट खालची संख्या आहे. आपण जर बाजूला करून बघितलं 1901 गुणिले 3 जर केलं तर खालचे 5703 येते. बघा, 3 1 3 0 जशाच तसा, 9 त्रिक 27 ला 7चा हातचे आले 2, 3 1 3 आणि 2 5, म्हणजे 5703. कुणी 1901 ला जर 3 न गुणलं म्हणजे ह्याचा पाडा 1901 1 1901 आणि 1903 गुणिले 1903 5703, 1903 त्रिक 5703. 1901 ला भाग दिला, 1901 1901 1 1901 आणि 1901 त्रिक 5703, म्हणजे वरच्याच्या तिप्पट खालची संख्या आहे, म्हणून वर 1 आणि खाली 3, म्हणजे 1 अंश 3, पर्याय क्रमांक 1. चला प्रश्न चौथा, 23 अंश 1000 या संख्येचे दशांश रूप कोणते? आता खाली 1000 आहे म्हणजे एकाच्या पुढे 3 शून्य आहेत. मग मी तुम्हाला सांगितलं की एकाच्या पुढे 3 शून्य असले की दशांशच्या पुढे 3 अंक आले पाहिजेत. मग दशांशच्या पुढे 3 अंक कुठल्या पर्यायात आहेत? या पर्यायात आहेत बघा. म्हणजे दशांशच्या पुढे 3 अंक ते बी वरचे आले पाहिजेत. वरचे किती? 2 आहेत, एक कमी पडते म्हणून अलीकडे मांडलाय, म्हणजे 0.023 हे याचं. 2.9 अंश 25 ही संख्या दशांशात कशी लिहाल? पूर्णांकयुक्त अपूर्णांकात दिलेली दशांशात विचारले. तर पहा, ह्याच्यातला 2 हा पूर्णांक आहे ऑलरेडी, फक्त दशांश रूपांतर कुणाचं करायचं? पुढच्या अपूर्णांकाचं. प्रत्येक पर्यायामध्ये बघा 2 हा दशांश अलीकडे 2 दिलेला आहे, म्हणजे 2 पूर्णांक आहे, त्याची मिसळायची गरज नाही. आता फक्त काढायचं कशाचं आपल्याला दशांश रूपांतर? 9 अंश 25चं. म्हणजे 9 अंश 25 म्हणजे 9 भागिले 25. उभी मांडणी करून जरी केलं तरी चालतंय, पण इथल्या इथं जर करायचं म्हणलं तर कसं करायचं पहा.
अगोदर पूर्णांक 0, 9 न काही 25 ने 9 ला भाग जात नाही, भाग दिला दशांशचा, भाग दशांशचा दिल्यावर 0 आला, वरी 90 झाले, 25 त्रिक 75, 25 त्रिक 75 झाले, उरले 90 मधून 75 मिळवले, उरले 15, पुन्हा त्याच्यावर 0 आला, 15 उरल्यावर 0 आला, 150 झाले, 25 आहे 150. म्हणजे बा दशांश अलीकडं पूर्णांक 0. आता हे पूर्णांक आपण अलीकडचा 2 मिसळणार आहोत त्याच्यात, 2 दशांश चिन्ह पूर्णांक इथं अलीकडं म्हणजे काहीच नाही, पुढं पूर्णांक 6 3 दशांश चिन्ह 2, 2.3 अंश 6. पहा 2 कशामुळे मिसळलाय, कारण हा 2 पूर्णांक आहे म्हणून पूर्णांक शून्याखाली आपण हा 2 मिसळला तर बेरीज केली याची, तर बेरीज केल्यावर आलं 2.3 अंश 6, पर्याय क्रमांक सी. चला पुढचं सहावं उदाहरण अभ्यासू. अपूर्णांक पद्धतीमध्ये सुलभीकरण केल्यावर, सुलभीकरण म्हणजे सोप्या पद्धतीने जर ते सोडवलं तर ते कसं होईल ते, तर पहा सोप्या पद्धतीने सोडवू. अगर पहिले बघा, पहिल्या दोन ह्याची वजाबाकी 2.75 वजा 1.25 अधिक 4.75 वजा 3 दशांश चिन्ह 80 यांची बघा आता सोडवू आपण. पहिल्यांदा याची वजाबाकी करू, 2.75 वजा 1.25 याची वजाबाकी केली तर आलं बघा 1.50, 1.50 हे पहिल्या ह्याचा. आता त्याच्यामध्ये काय करायचं, हे मिसळायचे आधी काही पुढं, आधी काही म्हणजे ते किती मिसळायचे, 4.4 दशांश चिन्ह 7 अंश 7 अंश 4.75 शतांश किंवा 4.75 हे त्याच्यात मिसळू आपण. इथला दोनाचा 4 1 5 आणि 1 6, 6.25 आलं कुठपर्यंत, 6.25 म्हणजे 6.25. पुन्हा वजा 3.80 वजा करू त्याची. बघा 5 4 दशांश इथं 5 राहिले 2, 2.45 शतांश किंवा 2.45. पण पर्यायामध्ये पाहिलं तर पर्यायामध्ये दशांश अपूर्णांकात नाहीये, व्यवहार अपूर्णांकात आहे. 2 पूर्णांक आहे पहा, 2 पूर्णांक इथं पण आहे इथं पण आहे. आता आपण काय करू, 2 पूर्णांक आहे म्हणजे 2.45 ला हे 2 पूर्णांक आहे, पण आता त्याच्या पुढचं जे आहे दशांश 45 आपण व्यवहार अपूर्णांकात रूपांतर करू. म्हणजे पहा 2 पूर्णांक आहे पण दशांश किती स्थळ आहे बघा पुढं, 2 स्थळ आहे, 2 स्थळ आहे म्हणून खाली 100 पाहिजे, 2 शून्य पाहिजे आणि वरी 2 अंक कोणते 45. हे आपण व्यवहार अपूर्णांकात लिहिले ह्याला. आता ह्याचं काय करू आपण, संक्षिप्त रूप करू, काटाकाटी करू. ह्याला 5 ने भाग जाते, 5 9 45, 5 2 10 आणि 0 म्हणजे बघा 2.
9 अंश छेद 20 हे ह्याचं उत्तर येणार, पर्याय क्रमांक 1. 2 मधलं शेवटचं सातवं उदाहरण अभ्यासू. 1/2 अधिक 3/8 अधिक 7/16 याचं उत्तर आहे बघा खालचं अपूर्णांकामध्ये दशमांश सममूल्य आहे. आता ह्याचा आहे दशमांश सममूल्य म्हणजे याचं दशांश अपूर्णांकात कसं रूपांतर करता येईल. आता इकडे लक्ष द्या, 1/2 अधिक 3/8 अधिक 7/16. आता सगळ्यांचा छेद सारखा करून घ्यावा लागेल बेरीज करताना. म्हणजे ह्याचा छेद 16 आहे, ह्याचा 8 आहे, ह्याचा 2 आहे, म्हणजे सगळ्याचा छेद 16 करता येईल. ह्याचा छेद 16 करता येईल म्हणजे ह्याचा पण छेद 16 करता येईल. म्हणजे 1/2चा छेद 16 करण्यासाठी आपल्याला 8 नी गुणावं लागेल छेदाला. वर छेद खाली छेदाला 8 नी गुणले की वर पण अंशाला 8 नीच गुणायचं. अधिक म्हणजे किती आला? 8 1 8 आणि छेद 16 आला. बर, आता ह्याला पण त्याचा छेद आपण काय करू, 3/8चा छेद 16 करू. मग ह्याला आपल्याला काय करावं लागेल, 2 नी गुणल्यानंतर 16 होते, अगोदर 8 छेद आहे म्हणून वर पण 2 नी गुणायचं. म्हणजे वर किती आलं? 6, 6 छेद 16 अधिक. आता पहिलं तर आहे वर 7 छेद 16. आता सगळ्यांचे छेद सारखे झाले, आता बेरीज करायला काही हरकत नाही. 16ला 16 छेद जशाच तसा मांडायचा. आता वरच्याची बेरीज करू, 8 आणि 6 14, 14 आणि 7 21, 8 आणि 6 14, 14 आणि 7 21, 21 छेद 16. आता ह्याला आपल्याला दशांश रूपामध्ये करावं लागेल. दशांश रूपात म्हणल्यावर वरच्या ह्याला खालच्या ह्याने भागायचं, उभी मांडणी करून भागाकार करू म्हणजे चुकणार नाही. 21 भागिले 16. आता 16नी 21 ला भाग दिला, भाग जाते एकाचा, 16 1 16, उरले 5. आता 5 ला काही भाग जात नाही 16नी. आता संपले वरचे अंक संपले, भाग दशांशचा देऊ, खाली 0 आला, 50 झाले. 16 त्रिक 48, 50 मधून 48 केले, उरले 2. पुन्हा एकदा दशांश दिला की कधी पण आपण 0 घेऊ शकतो. 20 झाले, 16 1 16, परत 4 उरले, 0 घेतला, 40 झाले, 16 दोन्ही 32, 8 उरले, परत 0 घेतला, 80 झाले, 16 पंचे 80. म्हणजे पहा 1.3125 पर्याय क्रमांक 1 मध्ये आहे. 1.3125 पर्याय क्रमांक 1. तर पहा विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला काही ह्याच्यात अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. धन्यवाद.